ही एक सत्य घटना आहे. हुंड्यासाठी आजही मुलींचा छळ होत आहे. लहानपणापासून मुलींचे लाड आई वडील पुरवतात, लहानचं मोठं करतात, शिक्षण देतात, पण या नीच लोकांना पैसा हुंडा पाहिजे असतो. शेवटी मुलीला मानसिक छळ, दादागिरी, धमकी, दारू पिऊन मारणे, शिवीगाळ करणे, मग मुली स्वतःचा जीव देतात किंवा सासरचे लोक मारून टाकतात, पण मुलगी आयुष्यातून निघून जाते. शेवटी जातं कोणाचं? आई वडिलांचं. असंच एक नोएडामध्ये घटना घडली. शेतकरी कुटुंब, त्यांना दोन मुली, कांचन आणि निक्की. मुली खूप दिसायला सुंदर. त्यांना लाडाने वाढवले, त्यांना मोठं केलं, त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. दोघी बहिणी संगत राहील, एक दुसऱ्याला आधार देईल, त्यामुळे दोघींचं लग्न एकच घरात केलं. डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये त्यांचं लग्न सिरसा गावातील रोहित आणि विपिन यांच्याशी केलं. त्यांनी लग्नामध्ये मुलीला एक स्कॉर्पिओ कार, सोनं, पैसा दिला. तेही त्यांनी जेव्हा नोटबंदी होती तेव्हा आपल्या मुली सुखी राहतील म्हणून त्यांनी हे सर्व दिलं. सहा सात महिने त्यांचं चांगलं चाललं होतं. नंतर सासरच्या लोकांनी रंग दाखवायला सुरुवात केली. दोघींनाही हा त्रास सहन होत नव्हता. नवरा रोज दारू पिऊन यायचा आणि त्यांना मारण शिवी द्यायला सुरुवात करायचा. छोटी मुलगी निक्की, तिचा नवरा बाहेर अनेक ठिकाणी संबंध सुद्धा होते. निक्की त्याला रंगेहात पकडले, पण नवरा आपला बाजू क्लिअर करायचा. सासरचे लोक त्यांच्याकडून पस्तीस लाख रुपयाची मागणी करायला सुरुवात केली. मोठी बहीण कांचन सुद्धा हाच त्रास सहन करत होती. किती वेळा ते माहेरी सुद्धा आले, पण समाजाच्या भीतीने आई वडील मुलींना समजून घरी पाठवायचे. एकवीस ऑगस्टच्या दिवशी निक्की आणि नवर नवऱ्यामध्ये सासू तिला मारायला सुरुवात केली. हे सर्व तिच्या लहान मुलगा बघत होता. तिच्यावर पेट्रोल टाकलं, लायटर लावून तिला जाळून टाकलं. तिचा आवाज ऐकून बहीण आली, तिने व्हिडिओ काढला. आजूबाजूच्या लोकांनी तिच्यावर ब्लँकेट टाकलं आणि पटकन तिला दवाखान्यात नेलं, पण उपचार दरम्यान तिचा मृत्यू झाला. निक्कीला जिवंत जाळल्यानंतर लोक संतप्त आहे. शनिवारी कसना येथे निक्कीला न्याय मिळवून देण्यासाठी पंचायत झाली. लोकांनी कॅन्डल मार्च सुद्धा केले. मित्रांनो, स्त्रियांनी अजून हुंड्यासाठी बळी पडतात. तिला मारहाण, पण समाज काय बोलेल म्हणून आई वडील सुद्धा मुलीला सासरी पाठवून देतात. मुलींना माहेर नाही, सासर नाही. मुली या प्रसंगी जायचं तरी कुठे? मित्रांनो, कमेंट.